नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्ह वनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली. लोकसभा निवडणुकीचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणून पार्थ पवारांचं नाव देखील जाहीर झालं. हे नाव जाहीर होताच मावळ तालुक्यात पवना जलवाहिनी प्रकल्पाची जोरदार चर्चा होऊ लागली. विरोधक हाच मुद्दा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पार्थ पवारांच्या विरोधात वापरू लागलेत. परंतु ही पवना जलवाहिनी प्रकल्प आहे तरी काय? या प्रकल्पाला नेमका विरोध कोणी केला होता? हा प्रकल्प बंद झाल्यानंतर, स्थगित झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीने नागरिकांना, पवना परिसरातील नागरिकांना, मावळ तालुक्यातील नागरिकांना नक्की कोणती आश्वासनं आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं त्यांनी पूर्ण केलीत का? नक्की हा प्रकल्प का स्थगित झाला? आपण पाहूया महाराष्ट्र लाईव्हचा हा एक स्पेशल रिपोर्ट. तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र लाईव्ह वन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नऊ ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी पवना बंद जलवाहिनी योजनेस मुंबई पुणे महामार्गावर आंदोलन करून विरोध करणाऱ्या आंदोलकांच्या दिशेने पोलिसांनी गोळीबार केला होता. यामध्ये कांताबाई ठाकर, मोरेश्वर साठे, श्याम तुपे या तीन आंदोलक पोलिसांच्या गोळीबारात ठार झाले होते, तर सत्तावन्न आंदोलक जखमी झाले होते. या घटनेत त्यावेळी तब्बल सत्तेचाळीस जणांना पोलिसांनी अटक केली होती. तेव्हापासून पवना जलवाहिनी प्रकल्प बंद आहे. या प्रकल्पाला भाजपने तीव्र विरोध केल्याने प्रकल्पाला स्थगिती मिळाली होती. आमची सत्ता आली तर पूर्ण प्रकल्प रद्द करू, शेतकऱ्यांचे पुनर्वसन करू, अशी अनेक आश्वासने तेव्हापासून भाजपचे तालुक्यातील नेते देत आहेत. पवना जलवाहिनीचे भावनिक राजकारण करून निवडून येत असल्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजपवरती सतत आरोप होतो. भाजप कार्यकर्त्यांची पिंपरी चिंचवडमधून जलवाहिनीला सकारात्मक इशारा मिळत असल्याने तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्ये, भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढू लागली होती. तत्कालीन पिंपरी चिंचवडमधील सत्ताधारी पक्ष राष्ट्रवादीने पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी पवना धरणातून बंदिस्त जलवाहिनी नेण्याचा प्रस्ताव केला होता. या कामाला त्यावेळी विरोधी पक्ष असलेल्या भाजपने कडकडावून विरोध केला होता. हा विरोध दर्शवण्यासाठीच त्यांनी मावळमधील भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुंबई पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले होते. आमची सत्ता आली तर पवना गोळीबार प्रकरणातील शेतकऱ्यांवरील सर्व गुन्हे मागे घेऊ, पवना जलवाहिनी पूर्णपणे बंद करू, अशी अनेक आश्वासने त्यावेळी भाजप सरकारने दिली होती. आता केंद्रात भाजपची सत्ता येऊन पाच वर्ष पूर्ण होत आहे. यापैकी गोळीबार प्रकरणातील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन सोडलं तर इतर कोणतीही आश्वासनं पूर्ण झालेली दिसत नाहीये. यामध्येच पवना जलवाहिनी प्रकल्प पूर्ण करण्याचा इशारा भाजपचे पिंपरी चिंचवडचे नेते देत असल्यामुळे मावळमधील भाजप कार्यकर्त्यांची मोठी कोंडी झाली आहे.
आपल्याच पक्षातील पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते पवना जलवाहिनीचा प्रकल्प पूर्ण करतात की काय या चिंतेमध्ये मावळ तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते सापडले आहेत. पवना बंदिस्त जलवाहिनी कायमची रद्द होत नाही तोपर्यंत आमचा विरोध कायम राहील. पाणी नेण्यास आमचा विरोध नसून महापालिकेने गहुजे येथे बंधारा बांधून तेथून पाणी उचलावे असे वारंवार भाजपचे आमदार बाळा भेगडे सांगत होते. परंतु पिंपरी चिंचवडमधून या प्रकल्पाला सकारात्मक इशारा मिळत असल्याने मावळातील शेतकऱ्यांनी त्यावेळीही नाराजी व्यक्त केली होती. तर भाजपचे कार्यकर्ते काहीसे या प्रकरणाकडे मवाळ होऊन पाहत होते. पवना धरणग्रस्तांच्या जमिनी वाटप संदर्भात भाजपाकडून तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील अनेक वेळा आश्वासनं देण्यात आली. यामध्ये धरणग्रस्तांची तिसरी पिढी जमीन वाटपाच्या प्रतीक्षेत आहे. पवना धरणाच्या बांधकामाला सन एकोणीसशे पासष्टला सुरुवात झाली. त्यानंतर सन एकोणीसशे बहात्तरला धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. पाणी साठ्याला सुरुवात झाली. पवना धरण परिसरात एकोणीस गावे व वाड्या वस्तीवरील सुमारे दोन हजार तीनशे सत्त्याण्णव हेक्टर म्हणजे एकूण दोन हजार नऊशे पन्नास एकर जमीन या धरण क्षेत्रासाठी संपादित करण्यात आली. यापैकी चार हजार चारशे चौऱ्याण्णव एकर क्षेत्र पाण्याखाली गेले. उर्वरित म्हणजे एक हजार चारशे सव्वीस एकर क्षेत्र पाण्याबाहेर शिल्लक आहे. या भागातील एकोणीस गावातील एक हजार दोनशे तीन खातेदारांच्या जमिनी या प्रकल्पामुळे बाधित झाल्या. एक हजार दोनशे तीन पैकी तीनशे चाळीस खातेदारांना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये प्रत्येकी चार एकर जमीन देऊन त्यांचे त्यांचे खेड, चाकण, आंबी, नवला कुंभरे या ठिकाणी पुनर्वसन झाले. तर उर्वरित आठशे त्रेसष्ट खातेदार अजूनही जमीन वाटपाच्या प्रतीक्षेत आहेत. भाजपाकडे सत्ता आल्यानंतर हे सर्व प्रश्न सुटतील अशी आशा नागरिकांना होती, परंतु यापैकी काहीच होत नसल्याने तालुक्यात काहीसा भाजप विरोधी सूर उमटत आहे. त्यामुळे ना पवना जलवाहिनी प्रकल्प पूर्णपणे भाजप सरकार रद्द करू शकलं ना शेतकऱ्यांना जमीन वाटप करू शकलं. त्यामुळे स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांची पवना प्रकल्पामुळे मोठी कोंडी झाली आहे. हाच मुद्दा घेऊन लोकसभेची निवडणूक भाजप आणि शिवसेना मावळामध्ये लढण्याची चिन्ह दिसत आहेत. परंतु पवना जलवाहिनी प्रकल्प भाजप सरकार सत्तेत असताना त्यांनी तो रद्द का केला गेला नाही, शेतकऱ्यांचं पुनर्वसन का झालं नाही हे प्रचलितच असल्यामुळे भाजप कार्यकर्ते लोकसभेच्या निवडणुकीत जर पवना प्रकल्पावरती राजकारण करत असतील तर ते आपली स्वतःची कोंडी करून घेतील एवढं निश्चित. maharashtra live one साठी दत्ता म्हाळसकर, वडगाव मावळ.